नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 सप्टेंबर, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. मालेगावचा जो बाजार आहे मित्रांनो, छोटासा बाजार आहे. तुम्हाला फक्त बाजारात काही तुम्हाला शेतकरीचे आणि मोजके तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे आणि एक दोन व्यापाऱ्यांच्या इथं जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरेला आहे मित्रांनो.
आकाश भाऊ, राम राम.
राम राम दादा, काय किंमत वगैरे जोडीची?
60,000.
60,000 रुपये किंमत आहे जोडीची. कोण गावची आपण?
बिलकोट.
बिलकोट.
बिलकोट बिलकोट.
हां हां, बरोबर. पूर्ण आहे दादाला?
हा.
चालू आहे सर्व कामाला?
समजा कामाला, कोणत्या बी कामाला चालेल.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे का? बरं. तर मित्रांनो, जोड तुम्हाला मागून पुढून दाखवून देतो मी एक वेळेस. एक नमस्कार नमस्कार. एक खिल्लार आहे मित्रांनो आणि एक जर्सीमध्ये आहे.
12 देते नंबर तू आता 12 टाइम द्यायची ना.
नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर?
मग 9763.
बोला बरं. काय?
9763.
हां,
422851.
बरोबर. तर कामाची गॅरंटी राहील आपल्याकडून?
समजा कामाची.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे.
उभाटी वक्कर नागर लोखंड्या समजा.
तर मित्रांनो, उभाटी लोखंड सर्व गॅरंटी राहणार आहे. आता पुढं पण काही जोड्या आहे मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. चला बरं.
चला.
हो भैया, किती किंमत आहे जोडीची?
एकदा.
1,10,000 रुपये का? किती जाती आहे? करदात आहे का? अरे वा. तर मित्रांनो, जोडीची 1,10,000 रुपये सांगायची किंमत आहे.
ए महाराज ना तोरी.
करदात जोडे. आता इकडं तुम्हाला मित्रांनो जे शेंदुर्णी गावाचे व्यापारी आहे, तर त्यांचे तुम्हाला जोड्या दाखवतो आता. पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे.
पूर्ण आहे का?
दाताला पुरा आहे.
चालू सर या कामाला?
सगळ्या कामाला लोखंड्या उळखंड्या सगळ्या टायर गाडी गुडी सगळं.
बरोबर. तर मित्रांनो, टायर गाडी लोखंडाची सुद्धा गॅरंटी आहे.
बाईनी सोडला तर बैल ठेवायचा.
अरे वा. तर मित्रांनो, बाई पोराची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. किती सांगता याची किंमत?
याची सांगायची 45, द्यायचं 40.
सांगायचे 45, द्यायला 40,000 रुपये. अरे वा.
पूर्ण दावण आपली नाही?
हो, पूर्ण आहे.
तर मित्रांनो, आपला शेंदुर्णी गावाचे व्यापारी इथून 5-10 किलोमीटर अंतर आहे. पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. आणि नेहमी तुम्हाला शुक्रवारच्या बाजाराच्या दिवशी, शुक्रवारी बाजाराच्या दिवशी तुम्हाला इथं त्यांची दावण पाहायला भेटणार आहे. अरे वा,
चला पावती करता ना, चला.
ही दिली का हो?
हो, दिले नाही.
काय भावाने दिली?
हे दिले दादा, हे सगळे 24च्या भावानं दिले बैल हे.
24च्या भावाने दिलेली आहे का? 3 बैल दिलेले आहे का?
4 6 बैल दिले.
6 बैल दिलेले आहे 24,000च्या भावाने. तर मित्रांनो 24च्या भावाने 6 बैल दिलेले आहे. दोन इकडे आहे आणि दोन तुम्हाला इकडे दाखवतो मी. 4 बैल दिलेले आहे मित्रांनो. हो हो, 4 इकडे आहे मित्रांनो, अजून 2 गेले. 24,000च्या भावाने दिलेले आहे.
नाही, गाड्याला बघतो मी बिलकुल. तो कमी चालतील पण गाड्याला एकदम कंप्लीट आहे. बाईक वरची गॅरंटी.
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही. बाई पोरांची गॅरंटी राहणार आहे. अरे वा,
काय बी पण निघालं तर पैसे परत. शेतीला बांधायचं काम नाही. चला, गांडीला बांधून तोंडीला बांधा, अजिबात यायचं नाही.
अरे वा.
हे बी तशीच आहे, धवळान सफेद. हे गोरी चांगली, गोरी नाही, गोरी नाही ती अशी ते
तर मित्रांनो तुम्हाला आता त्यांच्या जोड्या दाखवलेल्या आहे. जर यामधून तुम्हाला एक कुठलीही जोड घ्यायची असेल तर तिचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्यांना व्हॉट्सअपला शेअर करा मित्रांनो. तर तुमची किंमत वगैरे ठरवली जाईल ती. आणि इथून फक्त 10 किलोमीटर अंतर गाव आहे मित्रांनो. घरी जरी गेली त्यांचं आणि शेतामध्ये तुम्हाला ती जोडी चेक करून देतील मित्रांनो. आता इथं बाजारापेक्षा मित्रांनो जर घरी गेले तुम्ही त्यांचा तर डायरेक्ट ते त्यांचा. आता हे गावरान जोडी मित्रांनो बघू शकता तुम्ही. अरे वा. आता कसं आहे, बाजार छोटा आहे मित्रांनो, इथं फक्त काही मोजके व्यापारी पाहायला भेटेल. मोजकेमध्ये मधून फक्त यांचीच तुम्हाला नेहमी धावण पाहायला भेटेल.
घेऊन जाय गोरे.
मग बाकीचे व्यापारी असे कधी आणतात मित्रांनो तर कधी आणत नाही.
बाबा, काय किंमत आहे जोडीची?
जोडीने.
एक चार दात, एक कडदात.
एक चार दात, एक करदात.
हा, ते मग दोघांना सांगायला 75.
किती सांगायला किंमत वगैरे? सांगायचे 75,000 रुपये का?
हा हा, एक हा एक त्याला मागे 30ला.
काही मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये? मागताय का बाजारमध्ये? तो एकाला 30ला मागताय नाही का?
एकाला नाही मागितला कोणी.
तर याला 30ला मागताय का? कोण गावचे हो आपण?
आम्ही नगर नगर.
त्यांचं नामपूरला पण खूप मोठा म्हणजे हे बरं का दावण, सगळ्यात मोठे व्यापारी आहेत नामपूरचे.
दावण आहे का यांची? बरोबर. नाव काय आपलं?
हो, सुभाष भाऊ.
सुभाष भाऊ का?
नगरवाले, वाळकीवाले.
नगरवाले का? नंबर सांगा बरं तुमचा.
9322258074.
बरं, तर नामपूरला आपली दावण असते का? मोठी दावण आहे का?
मोठी दावण आहे.
बरं बरं. तर मित्रांनो, जर तुम्हाला नामपूर बाजारातून जोड्या खरेदी करायच्या असतील तर यांची तिथं नामपूर बाजाराला पण मोठी दावण असते. आता इथं बाजारामध्ये एक जोड आणलेली आहे. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
पहिले घे आपला.
बरोबर. मग इकडे बघा बाबा, आला आला. तर मित्रांनो, इकडे तुम्हाला ते शेतकऱ्यांचे जोडे आहे, त्या पण आपण तुम्हाला दाखवून देतो. आता कसं आहे मित्रांनो, आपलं माझ्या गावापासून 80 किलोमीटर अंतरावरती बाजार आहे. थोडं मला यायला उशीर झालेला आहे. आता बाकी आपण काही शेतकऱ्यांना विचारलं की सकाळीमध्ये होत्या जोड्या, आता काही विकल्या गेल्या मित्रांनो, काही शेतकरी परत घेऊन गेले. आता 12-1 वाजून गेले मित्रांनो. तर एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. जर कोणाला जोड्या घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त. तर शक्यतावरती मित्रांनो, आता जे एवढे इथं व्यापारी मित्रांनो त्यांच्या घरी गेले तर तुम्हाला परवडणार आहे, कारण की इथं बाजारामध्ये एवढ्या खास जोड्या येत नसतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण फक्त एक तुम्हाला शॉर्टमध्ये बाजार दाखवलेला आहे मित्रांनो, कारण की बाजार छोटा आहे, त्यामुळे इथं जास्त दाखवण्यासारखं काही नाही आहे इथं.